मित्रांनो, आज पाहणार आहोत धनंजय मुंडे यांची एकूण संपत्ती व त्यांचे शिक्षण व त्यांचा मतदारसंघ व त्यांच्यावरील गुन्हे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MT zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धनंजय मुंडे यांची संपत्ती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धनंजय पंडितराव मुंडे, जन्म 15 जुलै 1975, हे एक मराठी राजकारणी व मागील सरकारमध्ये कृषिमंत्री, कॅबिनेट मंत्री म्हणून कार्यरत होते. यापूर्वी ते महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते होते. मतदारसंघ परळी, महाराष्ट्र विधानसभा. जन्म 15 जुलै 1975, वय 49, परळी. राष्ट्रीयत्व भारतीय. राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष 1994 ते 2009, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2009 पासून पुढे. वडील पंडितराव मुंडे, पत्नी राजश्री मुंडे, नाते गोपीनाथ मुंडे काका, पंकजा मुंडे पालवे बहीण, प्रीतम मुंडे खाडे बहीण. अपत्ये 4. शिक्षण Bachelor of Social Law, Gurukul Symbiosis College, Pune. व्यवसाय राजकारणी, वकील, सामाजिक कार्यकर्ता. धर्म हिंदू. वैयक्तिक जीवन आणि शिक्षण. मुंडे यांचा जन्म 15 जुलै 1975ला नाथा, परळी वैजनाथ, बीड येथे झाला. त्यांच्या कुटुंबात त्यांची आई रुक्मिणी मुंडे आणि पत्नी राजश्री मुंडे आणि मुलगी आदिश्री मुंडे आहेत. मुंडे यांचे प्राथमिक शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल, परळी वैजनाथ येथे झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण सिम्बायोसिस कॉलेज, पुणे येथे झाले. त्यांनी बॅचलर ऑफ सोशल लॉमधून आपली पदवी संपादन केली आहे. 1995च्या विधानसभा निवडणुकीपासून ते राजकारणात आले. सुरुवातीला ते भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचे विद्यार्थी आघाडी प्रमुख होते. त्यानंतर भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस व प्रदेशाध्यक्ष या पदावर अनेक वर्षे त्यांनी काम केले. धनंजय मुंडेवर झालेले आरोप. त्यांच्यावर बलात्काराचे आरोप झालेले आहेत. 2021मध्ये त्यांच्यावर रेणू शर्मा नावाच्या महिलेकडून बलात्काराचे आरोप करण्यात आले होते. नंतर ते आरोप मागे घेण्यात आले. रेणू शर्मा यांची बहीण करुणा शर्मा यांच्यासोबत आपले परस्पर सहमतीने विवाहबाह्य संबंध होते. करुणा शर्मापासून त्यांना 2 मुले असल्याचे मुंडे यांनी मान्य केले आहे. मुंडे यांची संपत्ती. कृषिमंत्री धनंजय मुंडेंनी उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्या संपत्तीची माहिती दिली. त्यातून त्यांच्या संपत्तीचा नेमका आकडा समोर आला आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे 53 कोटी 80 लाख रुपयांची संपत्ती आहे. गेल्या 5 वर्षात त्यांची संपत्ती दुपटीनं वाढली आहे. 5 वर्षांपूर्वी धनंजय मुंडे परळीतून विधानसभा लढवली होती. तेव्हा त्यांनी भाजपच्या पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता.
त्यानंतर मुंडे भाजपमध्ये साईडलाईन झाल्या. उमेदवारी अर्ज भरताना धनंजय मुंडे यांनी शपथपत्र सादर केलं. त्यात त्यांच्या मालमत्तेचा तपशील आहे. 2019मध्ये मुंडे यांची संपत्ती 23 कोटी रुपयांच्या घरात होती. आता त्यात दुपटीपेक्षा जास्त वाढ झाली आहे. शपथपत्रात मुंडे यांनी 53 कोटी 80 लाख रुपये एवढा आकडा नमूद केला आहे. मागील 5 वर्षात मुंडे यांच्या संपत्तीत जवळपास 31 कोटी रुपयांची वाढ झाली आहे. मुंडे यांच्या कुटुंबाकडे 53 कोटी 80 लाख रुपयांची संपत्ती आहे. त्यांच्याकडे 15 कोटींची वाहनं आहेत. त्यात टँकरपासून बुलेटपर्यंतच्या 7 वाहनांचा समावेश आहे. मुंडे यांच्याकडे 1.5 किलो चांदी आहे. कृषिमंत्र्यांकडे 7,03,000 रुपयांचं 190 ग्रॅम सोनं आहे. धनंजय मुंडे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विश्वासातील नेते समजले जातात. 2014मध्ये भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी त्यांचा विधानसभेला पराभव केला. 2019मध्ये धनंजय मुंडे यांनी पराभवाची सहव्याज परतफेड केली. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू असताना अजित पवारांनी पहाटेच्या सुमारास देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत राजभवन गाठलं. उपमुख्यमंत्रिपदाची शपथ घेतली. त्यावेळी त्यांच्यासोबत काही आमदार असल्याचा दावा करण्यात आला. या सगळ्या घडामोडी सुरू असताना मुंडे not reachable होते. अजित पवार 2023मध्ये महायुतीत जाताच त्यांनी मुंडे यांना कृषिमंत्रिपद दिलं. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.